गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 6:30 आणि आपण निघालो पुण्याला. 6 वाजून 37 मिनटं झालेत, म्हणजे 6:30ची रेल्वे 6 वाजून 37 मिनिटाला सुटली आहे. 2-3 काम असल्यामुळे आपण पुण्याला चाललो आहे. आपण 5-6 दिवस तिकडेच राहणार आहोत. तर बघा इथून पुढचे ब्लॉग पुण्यातले आहेत, मस्त एकदम इंटरेस्टिंग राहणार आहेत. आणि कारण 2 वर्षानंतर आपण मित्रांना भेटणार आहोत. मित्रांनो फायनली पोहोचलो आहे पुणे रेल्वे स्टेशन. तर मित्रांनो रेल्वे स्टेशनला आलतो, त्यानंतर काका आले. 5 ते 10 मिनिटामध्ये लगेच काका आले. हे बघू शकता माझे काका आहेत, पुण्याला असतात. तर आता जाऊया घरी. काकाच्या मुलीला म्हणजे माझी बहीण छोटी एवढी म्हणजे शरारती करते ना, एवढं बोलणं वगैरे. बघा आता तुम्हीच बघा vlog मध्ये, एवढं इंटरेस्टिंग व्लॉग राहणार आहे ना इथून पुढचे पण व्लॉग. तर बघा, चला भेटूया नंतर. मित्रांनो आपण आलो आता सध्या फिनिक्स मॉलपाशी, कारण इथली आठवणी कधी विसरणार नाही. तिथं 4 वर्ष काम केले मित्रांनो, सॉरी 3 वर्ष काम केले तिथं, कधीच विसरणार नाही इथं. मित्रांनो एक 5 ते 6 किलोमीटर आहे रूम, तर एवढं ट्रॉफिक लागलंय ना, एक 5-6 किलोमीटरला अर्धा तास लागतोय पुण्यामध्ये, लक्षात ठेवा. लय भयंकर ट्रॉफिक लागलंय. तर भेटूया आता नंतरच, काय बोलायचं नंतर काका पण बोलतील तुम्हाला. तर मित्रांनो हे माझ्या काकाची मुलगी आहे, बघा एकदम अक्षर किती सुंदर आहेत. मी हे मुद्दा म्हणून व्लॉग घेतोय कारण ते तिला माहीत नाही मी व्लॉग चालू केलोय ते, कारण ते कॅमेऱ्यासमोर बोलत. तर मित्रांनो आपण आलोय काकाच्या घरी. तर काकाची मुलगी कॅमेऱ्यासमोर बोलत नाही, लाजायला लागली. हळूहळू उद्यापासून बोलावं लागेल. आता उद्या जे करणार आहे मी ते लपून करणार आहे, म्हणजे कॅमेरा तिला सांगणारच नाही की मी व्लॉग बनवणार आहे ते. गपचूप आपण कॅमेरा चालू करू आणि बघू. एवढं मस्त बोलते ना, आहे लहानच, जे दिमाग आहे ना सगळा मोठ्या लोकांसारखा आहे, म्हणजे विचार बोलणं वगैरे. उद्याचा व्लॉग बघा तुम्ही, एवढा खतरनाक असणार आहे. तुम्ही पण विचार करशाल की भाई एवढी लहान मुलगी एवढे विचार कसं काय, एवढे मोठे थोर विचार, एकदम बोलणं मोठ्या लोकांसारखं वगैरे. बघा तुम्ही आता ते सगळे डीमार्टला गेलेत म्हणून व्हिडिओ करतोय मी. बघू आता त्यांनी आल्यानंतर काकांना आणि काकींना सांगतो की आपण उद्या व्लॉग बनवू आणि तिला प्रश्न विचारणार आम्ही, तिचे फक्त उत्तर बघा, म्हणजे समोरच्याला बोलू देत नाही, अजिबात बोलू देत नाही समोरच्याला. तर बघा तुम्ही व्लॉग. आणि एक दोन आपले कामं करणार आहे इथं पुण्यामध्ये, एक दोन कामं झाले की मग आपण वापस सोलापूरला जाणार आहे. आपल्या फ्रेंड्सला पण भेटणार आहोत, जे आपल्या 4 वर्ष झालं सोबत आहेत फ्रेंड्स, त्यांना पण भेटणार आहोत आपण उद्या. तर उद्याचा व्लॉग मोठा येईल, आजचा व्लॉग छोटा आहे, समजून घ्या. कारण रेल्वेमध्ये मला रिझर्वेशन नाही मिळाल्यामुळे मी उभारून आलो, 4 ते 5 घंटे उभारून आलो मी जनरल डब्यामध्ये. जनरल डब्यामध्ये म्हणजे होतात मला जनरल डबे नसतात रिझर्वेशनमध्येच.
तर आल्यानंतर परत झोपलो, झोपून आत्ता उठून फ्रेश वगैरे नाश्ता करून आत्ता काका ते डीमार्टला, काका काकी सगळे डीमार्टला गेल्यामुळे मी बोलतोय. तर मित्रांनो, कमेंट करून सांगा व्लॉग कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, मराठी माणसाला असंच सपोर्ट करा. मला काय जण म्हणत होते की मराठीमध्ये व्लॉग नको बनवू, लवकर ग्रोथ होत नाही, पण त्यांना दाखवून देतो मित्रांनो, खरंच सपोर्ट करा, त्यांना पण दाखवू मराठी कसं का ग्रोथ नाही होत. आणि महाराष्ट्रात राहतोय, मराठी व्लॉग बनवणार, इथून पुढं अजिबात हिंदी नाही, मराठी ब्लॉग बनवणार. लागला तर लागला टाईम, लागत नाही तुम्ही सपोर्ट करशाल मला माहीत आहे. शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.